नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी फिरत फिरत आलेलो आहे karjat Jamkhed या मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये सध्या दोन आमदार आहेत. एक विधान परिषदेचे आहेत आणि एक विधानसभेचे आहेत, जे एक लोकांमधून निवडून गेलेले आहेत आणि दुसरे विधान परिषदेवरचे आहेत. अ, विधानसभेतून अ, जे विधानसभेमध्ये जे निवडून गेलेले आहेत लोकांमधून ते आहेत Rohit pawar आणि दुसरे आहेत ram shinde. दोघांमध्ये चांगली घासून अ, लढत होणार आहे अशी चर्चा आहे. ही चर्चा किती खरी किती खोटी हे प- बघण्यासाठी मी karjat या शहरामध्ये आलेलो आहे. तर अ, बरं मला सांगा, कुणाचं पारडं जड आहे?
अ, शिंदे साहेबांचं पारड जड आहे.
कोणते शिंदे साहेब? ram shinde.
ram shinde साहेब.
बर, आणि Rohit pawar?
नाही सांगता यायचं, पारड शिंदे साहेबांचं जड आहे.
बर, मग मागच्या वेळी अ, त्यांचा पराजय का झाला होता?
की, अ, नवीन नवीन होतं त्यामुळे दिलं लोकांनी. आता
अच्छा, कुतूहल होतं नव्याचं नव.
आता व्यवस्थित झालंय. शिंदे साहेबांना आम्ही निवडून आणू.
हा. मागच्या वेळी तुम्ही कोणाला अ, म्हणजे इथलं वातावरण कोणाच्या फेवर?
मतदान हे सांगायचं नसतं आम्ही जनता.
नाही नाही मागच्या वेळी नाही नाही वातावरण विचारतोय मी.
हा नाही, वातावरणाचा वेगळा विषय. आत्ता शिंदे साहेबांच्या पाठीशी आहेत आम्ही.
बर, अ, तुम्हाला काय वाटतं? हा, या एक मिनिट. हा, अरे हा, कुणीच बोलत नाही. हा साहेब, तुम्ही सांगा कुणाची हवा आहे?
इथं होय, इथं ram shinde साहेबाची हवा आहे.
हा बर, अ, कशामुळे ram शिंदेची हवा आहे?
कारण त्यांच्या पाठीमागं प्रवीणदादा घुले पाटील मित्रमंडळ आहे,
बर, अच्छा. आणि अ, रोहित पवारांची?
त्यांची नाही.
बर, आता हे दोघेही आमदार आहेत, एक विधान परिषदेवर आहेत, एक अ, विधानसभेवर आहे. काय अ, दोघांमधला फरक काय गेल्या पाच वर्षातला किंवा गेल्या दहा वर्षातलं कामाची पद्धत, कुणी कामं केली कुणी नाही केली?
शिंदे साहेबाचे भरपूर काम आहे.
बर,
तसं ते पाण्याचे काम केलं आहे, परत र रस्त्याचे काम केलेत, ते ब्लॉक बसवलेत परत इकडं तिकडं.
अच्छा, जलसंधारणाचे. बर बर बर
तसं त्यांचं काय काम नाही पवारांचं.
बर बर, अच्छा. ते अ, दोघांची अडीच अडीच वर्ष सत्ता होती, पण दोघांनी काय काय केलं अडीच अडीच वर्षात?
काय नाही, शिंदे साहेबाचं काम आहे, त्याचं काही काम नाही.
बर, रोहित पवारांचं काम नाही.
हम्म.
बर, तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, मागच्या इलेक्शनला दोन हजार एकोणीसला आम्ही मुस्लिम समाजाचे आम्ही पूर्ण ताकदीने रोहित पवारासंग उभं राहिलो होतो.
हा बर,
का बा नवीन माणूस आलाय, काहीतरी नवीन पार्टी आहे, त्या ताकदीने आम्ही पूर्ण समाज म्हणून त्यांच्या पूर्ण ताकदीने वन टू वन करून पूर्ण मतं त्यांना दिली.
हा हो हो बर,
पण त्या अपेक्षेने जे आम्ही त्यांना गेलतो त्या अपेक्षेचा पूर्ण त्यांनी झिरो बजेट केला.
हो
एक साधं एक काम सांगितलं आम्ही फक्त आमच्या मुस्लिम समाजाला कब्रस्तान द्यावं म्हणून.
अच्छा, बर. म्हणजे ही जी लोकवस्ती आहे ही मुस्लिम आहे का?
हा, मुस्लिम आहे, मुस्लिम भागही पूर्ण.
बर बर
त्यांना सांगितलं ब अनेक वेळा पाठपुरावा केला की बा आम्हाला द्या दहा वीस लाखाचा चाळीस लाखाचा पाठपुरावा करा.
बर बर
त्यांनी फक्त हा हा म्हणले आणि काहीच केलं नाही. ह्या बदल्यात राम शिंदेनी मुस्लिम समाजाला अल्पसंख्याक निधीतून जवळ karjat Jamkhed यातनं अडीच ते तीन कोटी रुपयाचा निधी दिला.
हो
आम्ही तर त्यांना मतं दिली नव्हती मागच्या वेळेस.
बर
आणि आम्ही रोहित पवारला मतं दिली दोन हजार एकोणीसला.
बर बर
मग ह्या वेळेस आम्ही आता चिडून ही विषय केला की बा आता जो माणूस आपला विरोधक असून आपल्याला निधी देतो आणि जे आपण त्याला मत देतो ते आपल्याला निधी देत नाही, तर काय करायचं मग?
बर
त्यांनी आमचे मुस्लिम समाजाचे मतं तर गृहीत धरलेलेच आहे, पण आता परिस्थिती पूर्ण वारं फिरलेलं आहे.
बर बर
त्यातल्या त्यात आमचे नेते प्रवीणदादा घुले यांनी प्रवेश केल्यामुळं अजून त्याच्यात इतकं पाठबळ झालंय का ब ते बी अजून झिरो बजेटमध्ये समज असन वाटत असन त्याला का नाही मुस्लिम समाज.
बर हा हा बर
पण मुस्लिम समाज शंभर टक्के ram shinde साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहिलेला आहे आणि दोन हजार चोवीसला पूर्णपणे विधानसभेला राम शिंदेला पाठवणार म्हणजे पाठवणार म्हणजे एक लाख टक्का पाठवणारच.
हा बर. आता मला सांगा की अं, तुम्ही सांगताय ram shinde साहेब चांगले आहेत, म्हणजे तुमच्या समाजासाठी मुस्लिमांसाठी सुद्धा चांगले आहेत, पण त्यांचा पक्ष डेंजर आहे की हो?
हो, आम्हाला वरच्या पक्षाचा आम्हाला बी काय कळतं, वरच्या पक्ष आम्हाला दिसतंय भाजपचं, आम्हाला फक्त ग्राउंड लेवलवर खेळायचंय.
हो.
ग्राउंड लेवलवर जो माणूस ताकद देतो, निधी देतो, सगळे करतो.
बर
आता इथं दोन तीन प्रश्न आमच्या समाजाचे जातीवाचक झाले, त्यात रोहित पवारने जास्त जातीवाचक केले.
बर
जे आमच्या मुलावर संकट आलं त्याच्यावर त्यांनी रोहित पवारने जास्त जा जातीवाचक केलं.
बर हा बर
जे आमच्या समोरच्या पार्टीचं मुलाचं बिल दवाखान्याचं बिल भरणं हे केलं. ज्यावेळेस आमचे पोरं मुसीबतमध्ये होते त्यावेळेस सिंगल सुद्धा भेटायला आला नाही तो.
बर
वारंवार त्याला त्याच्या बंगल्यावर जाऊन भेटलो, हे केलं, साहेब अशी अशी परिस्थिती, साहेब पी ए बी म्हणायचे आलो आलो, सहा सहा तास बंगल्यावर बसून ठेवलं, भेटतो करतो काय, नंतर म्हणायचं कोर्ट मॅटर.
बर
आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी एक मॅटर झाला आमचा.
हा बर
एक आमच्या समाजाचा पोरगा इथंच आहे कुठंतरी, त्याचं घर पाडायला यंत्रणा लागली होती मुस्लिम समाजात.
बर बर का म्हणजे अनधिकृत वगैरे होतं का?
अना अधिकृतच होतं, पण काही बा ह्यांनी करून ते अनधिकृत म्हणून दाखवून दिलं.
बर.
जवळजवळ चारशे पाचशे पोलिसांचा फौज बाटा लागला.
अरे बापरे, एवढं?
हो हो, आर एन टी कलेक्टर, प्रांत, तहसीलदार, सगळी यंत्रणा लागली होती त्याच्यात.
अच्छा, बर, एका माणसाचे घर पाडायला
एका माणसाच्या घरपाड वाय लाईव्ह स्थिती.
का? म्हणजे ते काय राजकीय पक्षाचा कार्यकर्ता वगैरे होता का?
राजकीय पक्ष सामान्य कार्यकर्ता येतो, चिकनचं दुकान आहे त्याचं, काहीच नाही, पण ती पाडायला पूर्ण यंत्रणा लावली होती.
बर बर बर
त्यावेळेस आम्ही सिंगल फोन केला रोहित पवारला, म्हणजे सिंगल म्हणजे दहा जणांनी फोन फोन तर उचललेच नाही त्यांनी.
हा बर
नंतर पी एने उचललं तर म्हणले मीटिंग आहे. अरे म्हणलं इथं यंत्रणा लागली भाऊ, इथं पाडायची परिस्थिती आहे.
हो
नाही नाही दादा जरा बिझी आहे, दादा ही करते.
हा
म्हणजे साडे अकराला फोन केला आणि दोन अडीच वाजेपर्यंत फॉलोअप घेतला नाही त्यांनी.
बर
त्या बदल्यात आम्ही शिंदे साहेबाला फोन केला का म्हणलं साहेब अशी वस्ती ती ठीक आहे.
बर
ती म्हणले काय होणार नाही, तुम्ही शांत राहा.
बर
यंत्रणा पूर्ण. त्यावेळेस आमचे नेते प्रवीणदादा घुले तिथं धावून आले, सगळी यंत्रणेला बाजूला काढलं, ही आजी अजिबात चुकीचं आहे म्हणले, ही असं काही नाही, गरज वाचलं पूर्ण.
बर हा वाचलं का ते घर? बर बर
आणि त्याच्यानंतर चार वाजता रोहित दादाचे पी एस फोन आला, दादा आता बोलतात. म्हणलं आम्हाला काय बोलत नाही, त्यांना त्यांचं लक लाभ, हा त्यांना त्यांना ते दाखवू आम्ही मतपेटीतनं काय ती.
अच्छा, बर
जेव्हा आमच्या समाजावर मुसीबत असते तेव्हा नाही, आणि आमच्या समाजाचे मत घ्यायला एक नंबर, तुम्ही अजिबात गृहीत धरू नका असं.
बर
यावेळी पूर्ण चित्र बदलणार आहे शंभर टक्के मुस्लिम समाज ram shinde साहेबाच्या मागे आहे.
बर.
आता कागदावर बघा तुम्ही, तीन ते साडेतीन कोटी रुपयाचा मुस्लिम समाजासाठी निधी आहे.
हा.
आणि रोहित पवारनी सांगा फक्त इथं टेबल लावून सांगा शेजारसाठी, मुस्लिम समाजासाठी त्यांनी एक लाख रुपये तरी निधी दिलाय का?
बर. बर.
इथं असा शेजारी लावून बोलावं.
अच्छा, बर, आपण इकडे बी येऊया. अं, अरे तुम्ही लांब लांब पळताय. हा हा हम्म. हा हा <laughs> हा हा बोला, कुणाची हवा आहे इकडे? पारडं जड कोणाचं आहे?
हम्म? राम शिंदे साहेब.
काय झालं? हा, थांबा थांबा इकडे. हा, कुणाचं पारडं जड आहे?
ram shinde साहेब.
बर का?
दादा म्हणते ना तसं.
बर, कोणते दादा?
हम्म. परवीन दादा.
बर, अच्छा, बर.
हम्म.
आता आणखी कोण बोलणार? तुम्ही बोलणार? हा, अरे बोलतच नाही तुम्ही, एवढी गर्दी आहे पण. अं, हा, इकडे येऊया आपण. इकडे शेतकरी आलेत वाटतं माल घेऊन. हा, काय बोकडा आहेत? या, बोलणार का? गाव कुठलं तुमचं?
सटवाड, कोरेगाव सटवाड,
हा, कोरेगाव कुठलं?
कोरेगाव म्हणजे आपलं सटवाड.
बर, अच्छा. अं, इथं इलेक्शनचं वारं कसं आहे?
वारा आमचं ram shinde,
बर, अच्छा. तुम्ही काय सांगाल?
ram shinde, ram shinde.
बर बर बर. हा, कोणाची हवा आहे?
ram shinde साहेबांची.
बर, अच्छा. इकडे येऊया. इकडे आपण दोन वयोवृद्ध बस बसलेले आहेत. नमस्कार. हा, काय नाव तुमचं?
माझं नाव म- आयुब याशीन बेग आणणेवाला, karjat याशीन नगर राहतो.
बर बर बर. कोणाची हवा आहे?
आता आमचे तर अं, हे अं, congress आम्ही.
बर बर
आम आम्ही त्यांनाच मिळत असतो आमचं कधी बी.
बर बर हम्म, बर.
काय Rohit pawar त्याशिवाय आम्ही घेत नाही.
Rohit pawar आणि ram shinde हे दोघांमध्ये काय फरक आहे?
आता फरक म्हणजे कसं आहे की आता लोक काम हां
एक मराठा आहे आणि एक धनगर आहे.
थांबा थांबा थांबा.
हां काय फरक आहे?
हा हा. नाही नाही, मतदारांसाठी विकासासाठी काय फरक आहे?
विकास दोघं बी करतात, विकासात नाही, पण आता कसं आहे की आमच्याकडे जास्त म्हणजे कामं करतो कोण?
बर बर, अच्छा.
Rohit pawar. काय की मला हां आणि
आणि अं, हे जे ram shinde ज्या पक्षात आहेत, bjp, तो हिंदुत्ववादी पक्ष आहे. स बऱ्याच जणांना तो घातक वाटतो. तुम्हाला कसा वाटतो? हे अं, भाजप पक्ष वाटतो?
आता का आता आम आम्हाला तर ते <laughs> काय नाही नाही नाही
हा हा, नाही तिकडे बघू नका. हा, माझ्याकडे बघा.
आम्हाला सांगा.
काय आहे का आता बरं का जे आहे ते बरं आहे काय, पण आमचं जे चाललं आहे ना कालपासून congressमध्येच आहे आम्ही काय, आणि मी ज्येष्ठ नागरिकचा सचिव आहे.
हा, बरं. अच्छा, बर. हा, बर. हा, बर बर
तर माझे प्रश्न कामं तर झालेले आहेत, माझं माझे कामं मी करतो ज्येष्ठ नागरिक.
बर बर.
त्याच्यामुळे
शरद शरद पवारांबद्दल काय वाटतं? तुम्ही वयोवृद्ध आहात, ते वयोवृद्ध आहेत.
आता ते पहिल्यापासून आता काय congress मध्ये असं म्हणजे कामं चांगले केलेले आहेत ना त्यांनी.
बर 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 केले.
हां, केलेले आहेत ना का नाही केले कामं? मग त्याच्यामुळं आता का आम्हाला त्यांची बाजू घेणं भागच आहे, बोलणं भागच आहे.
बर. दुसरे आजोबा आहेत तिथं. नमस्कार, नाव काय तुमचं?
हम्म.
बोला की.
नाव बोल ना, तुझं नाव काय?
पवार, भाऊराव पवार.
बर. कुणाची हवा इथं?
हा
हवा हवा कुणाची आहे?
हवा काय करा ना कोणाची.
पारड कुणाचं आहे जड? Rohit pawar का ram shinde? दोघांपैकी कुणाच जड आहे?
दोघं टसल इथं घासून
तसं नाही, एक कोणाच आहे त्यानं
दोघं टसल आहेत.
घासून आहेत, घासून होईल.
बोलायचं.
तरी तुम्हाला काय वाटतं, कुठलं निवडून कुठला येईल? इकडे बघा, तिकडे बघू नका, माझ्याकडे बघा, माझ्याकडे इकडे बघा.
हा, त्यांच्या तिकडं का
हा
निवडून येईन ना कमळ.
हा, कमळ येईल. म्हणजे राम शिंदेचं पारड जड आहे असं तुम्हाला म्हणायचं. बर.
जड नाही, काही कुठं नाही करते, त्यांच्या हातात सत्ता आहे म्हणजे काही कुठं नाही करू शकतात.
अच्छा, <laughs> काय झालं? अच्छा, म्हणजे ते
लबाडे जबाडे काही करते ते.
कोण करतात लबाड्या गाबाड्या?
हेच व- केंद्रातले लोक त्यांना साथ देऊन.
बर, कमळवाले.
हम्म.
बर, म्हणजे मतदार मत म्हणजे तुम्हाला असा विश्वास नाही की बाबा मतांना निवडून येतीलच असं नाही, तर गडबड.
ज्याला मत ज्याला मत देतो ना त्याला मत नाही पडणार, हे दुसरीलाच हे करणार.
हा. अच्छा, बर बर,
हा, शंभर टक्के तसंच होणार.
होय का?
हम्म.
मग कोण निवडून येईल इथं?
मग आता ते वे- बघा ना, ज्याच्या हातात सत्ता तेच निवडून येणार.
पण मागच्या वेळी तेच होते की bjp चे इथं, तरी सरकार बी bjp च होतं, तरी ते पडले ना ram shinde.
नाही त्यावेळेस त्या नाही त्यांना त्यांना ते कंट्रोल त्यावेळेस झालं नाही, आता बरोबर त्यांनी करून ठेवलं.
अच्छा,
हा, आता त्यांनी सगळे सत्ताच हातात घेतले ना.
बर
अहो, जे जन जे सगळं जे विकत घेतलं त्यांनी, का ते बदलतच नाही त्यांच्या विरोधात,
बर, अच्छा, बर, जज वगैरे.
बदलतच नाही ते अजिबात.
बर, निवडणूक आयोग.
तुमची चूक असली ना तरी ते नाही म्हणतात, म्हणजे ते त्यांच्या विरोधात नाही ना.
बर, निवडणूक आयोग.
निवडणूक आयोग त्यांनी विकत घेऊन टाकला, खरेदीच केली सगळी.
बर बर,
कारण माझ्या अंदाजाने आतापर्यंत न्यायालय, निवडणूक अधिकारी ह्यांना कुणीच खरेदी करीत नव्हतं, पण ह्यांनी केलं.
हा हा हा, बर बर, अच्छा, हे बर बर,
हे पूर्ण स्वतंत्र होते यांना, पण स्वातंत्र्य नाही राहिलं. अजून चंद्रचूड सुद्धा बिघाड बि- बिघडला तर बदलला तो लगेच.
कोण?
ते आता रिटायर झालेला न्यायाधीश हा बदलला.
चंद्रचूड. बर बर, मला मला सांगा, हे eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार हे तिघे जण कसे वाटतात आपल्या?
हा हम्म. हा हा गुंड गुंड वाटतात, गुंड गुंड आड एक नंबरचे गुंड.
बर, अच्छा, का हो? अहो ते काय मारामारी करतात होय, तिकडे गुंड आहेत.
हा मारामारी नाही करीत, मारामारी काय करतात?
हा, मग
फायद्यासाठी मारामारी करीत असतात ते.
बर, मग तुम्ही गुंड, बर, मग तुम्ही गुंड म्हणताय त्यांना,
फायदा करून घेतात ना ते. हा, मग गुंडच म्हणायचं बाकीच्यांना बनवून.
पण कसे गुंड?
कसे म्हणजे
ते मारामारी कुठे करतात?
राजकारणी, राजकारणी.
मारामारी त्या मार मारामारीचे नाही गुण ते, सत्ता ताब्यात घेतात दमदाटी दमदाटीने.
थांबा थांबा थांबा, तुम्ही बोलला. मग अच्छा, म्हणजे बर, दंडेली.
हम्म, दंड
अच्छा, म्हणजे सत्ता त्यांनी मिळवली ती चुकीची वाटते का?
चुकीचेच आहे.
काय चूक केली त्यांनी?
उघडपणे मतदान झालेलं नाही, ते
बर, अच्छा,
दबाव आणून झालेलं आहे.
बर, मग ते उद्धव ठाकरे मुख्यमंत्री चांगले होते का एक eknath shinde मुख्यमंत्री चांगले आहेत?
मुख्यमंत्री का
हा
पहिला पहिला
उद्धव ठाकरे चांगला होता.
अच्छा, कसं काय म्हणजे दोघांमधला फरक काय, eknath shinde आणि उद्धव ठाकरे?
फरक म्हणजे ते सगळ्याला धरून चालत होतं, तसे हे नाही ते उद्धव ठाकरे.
कोण सगळ्याला धरायचं? बर, आणि eknath shinde?
Eknath shinde नाही धरत कोणाला.
मग eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, हे चांगलं झालं का वाईट झालं?
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा, चांगलं झालं.
हा,
कसं चांगलं झालं?
निवडणूक होईल ना म्हणजे त्याच्यामुळे, निवडणूक होण्यासाठी.
हा, बर, अच्छा, बर बर. आणखी काय बोल बोलायचं तर?
काय नाही आता, काय नाही.
हम्म. हम्म.
सत्ता घेणार तेच, तेच घेणार सत्ता गुंडगिरी करून.
हा, बर, कोण?
भाजपवाले गुंडगिरी करून घेणार.
अच्छा, गुंडगिरी करून घेणार. गुंडगिरी कुठं करतात ते?
लबाडी करतात ना आता, पेट्याची बदला बदली कुठं काय मतदानाचं हे करून टाकतात गोंधळ.
हा, बर. पूर्वी असं होतं का हो?
पूर्वी नव्हतं राव.
नाही नाही
तुमचं वय काय?
हा, माझं सत्तर वय.
वय तुमचं काय? बर, मग त्या काळातले निवडणुका कशा व्हायच्या?
हे ते निष्पक्षपाणी होतं, कोणाचाच कोणावर दबाव नव्हता.
बर बर
निवडणूक आयुक्तावर कोणाचा दबाव नव्हता, न्यायालयावर कोणाचा दबाव नव्हता, सगळे स्वतंत्र होतं.
बर बर बर.
अरे राष्ट्रपतीला सुद्धा येऊ देणार कुठं तर, ते तर मेन माणूस आहे.
अच्छा,
म्हणजे किती दादागिरी आहे.
बर, अच्छा.
आणि त्यांची डोकेदुखी अशी आहे, जे मागासवर्गीयाला पुढं आणतात दाखवतात, पण त्याचं काहीच चालू देत नाही त्याचं.
हा. हा. अच्छा, बर.
आता ते लोकांना दाखवतात काय की मग आम्ही राष्ट्रपती मागासवर्गीय केला, अरे मग त्याचं काय चालू देतात तुम्ही?
हं. बर, हा, बरोबर.
त्याचं काय चालू देतात? नुसतं बुजगावनं ठेवलं ते.
अरे बापरे. हा, मग eknath shinde मुख्यमंत्री का बुजगाव नाही?
ते बुजगावनंच आहे, आता बुजगावनंच आहे ते, आता बुजगावनच.
बर, कोण बुजगाव नाही?
हा,
कोण बुजगाव नाही?
अजित पवार आणि ती दोघं बुजगावनेच आहे.
बर, कोण? अजित पवार आणि दुसरं कसं काय?
ते eknath shinde. आता त्यांचं नाही, लोक आले ना की बाजूलाच फेकून देणार त्यांना, कशातच नाही घेणार ते.
बर
बघा तुम्ही नसलं तर मुख्यमंत्री नाही ना, आमदार नाही, खासदार नाही, आणि कुठलं पद नाही देणार.
बर बर बर.
बसा बाजूला तिकडं.
eknath shinde आणि अजित पवारांचे किती आमदार येतील वाटतंय?
ते, ते नाही सांगता येणार, पण त्यांचे बरेच आमदार नाही येणार.
बर, अच्छा. हे तुम्ही अंदाज सांगताय का शाप शाप देताय?
अंदाज नाही, अंदाज नाही, बरोबर आहे.
तुम्ही सु- तुम्ही शाप देताय का?
हे जेवढे जेवढे घेऊन गेलेत ना चाळीस का काय, ते चाळीसचे चाळीस कधीच निवडून येणार नाही.
हं. अरे अरे अरे, म्हणजे शाप. अहो ते घाबरतील की ते दोघं आता तुम्ही असं बोलल्यामुळे.
म्हणून सरकार पडलं ना,
घाबरते म्हणजे ती बा बाजूलाच फेकली, आता
बर
सरकार पाडलं त्यांनी.
वापरून फेकायचे
हो, सरकार पाडलं यांनी.
बर बर.
विचार करा, चाळीस आमदार घेऊन पाडलं ना सरकार, आणि काय राहिलं मग?
हो, बरोबर.
काय राहिलं का काही?
नाही.
मग पैसे घेतले त्यांनी, त्यांना पाच वर्षात कमाई नाही मिळाली, त्यांना तेवढी कमाई तुम्ही दिली, पन्नास पन्नास कोट का काहीतरी दिले.
बर. हो, खोके खोके.
हा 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 खोके खोके खोकेच म्हणजे का खोके कशाला म्हणते?
हा, काय पन्नास खोके एकदम?
मग ओके.
हा, काय काय पन्नास खोके?
पन्नास खोके ना एकदम ओके.
आणि पाडलं सरकार.
हा हा,
काय खरं आहे सांगा तुम्ही मला. मग हे हे राजकारण झालं का?
बर बर.
खरं राजकारण पाहिजे ते खरं congress. हे काय आहे हे पसंत नाही.
हा बर,
आणि आमच्या समाजाला तर काय किंमतच नाही.
अच्छा, बर,
मुसलमान हे काय किंमत आहे? काय कुठे किंमत नोकरी आहे तर कोणाला काय जी पानाचे धंदे, म मुसलमानाचे धंदे, मटण कापायचे एवढे धंदे तर आहे काय?
बरोबर, बर.
कुठलं काय झालं सांगा तुम्ही. ह्या मस्त congress पक्ष झाला, हा झाला, कोणी कोणी काय देत नाही, काही नाही, समक्ष नाही.
आता हे बघा, तुम्ही तुम्ही आहात मुस्लिम, हे आहेत पवार.
हम्म. हा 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 हे मातंग समाज.
पवार साहेबांना प्रश्न विचारतो, थांबा. मातंग समाज, हा ठीक आहे ना, आपलेच आहेत. तर मला सांगा, ते काहीतरी मुंबई पुण्यात आता बोर्ड लागलाय, बटेंगे तो कटेंगे, तर हे चांगलं आहे का हो?
हा
मोठे किती कटिंग म्हणजे मला नाही कळलं अर्थ ते.
म्हणजे हिंदूंनी, म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की हिंदू नो एक होऊन एक गटा मतदान करा, नाहीतर वेगळे झाला तर तुम्हाला कापलं जाईल.
बसेंगे तो.
म्हणजे ह्यांच्या ह्यांचं नाव न घेता यांच्या समाजावर तो आरोप आहे.
हम्म, हम्म,
असं नाही, तसं नाही काय, नाही नाही चांगलं नाही ते.
तर हे चांगलं आहे का असलं? हे बोर्ड लावलेत असे.
नाही, हे काहीतरी
हे एकदम चुकीचं आहे.
हा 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 हे अंतर सोडा.
खोडसाळपणाचं आहे,
हा हम्म हम्म बर.
खोडसाळपणाचं आहे, खोडसाळपणा.
अहो साहेब, असं करू नका ना, हे आमचं वृत्तपत्र स्वातंत्र्यावर तुम्ही, आम्ही ठरवतो ना घ्यायचं नाही घ्यायचं, तुम्ही कशाला सांगताय?
तसं नाही का, खोडसाळ
नाही, आम करू द्या ना, मी रात्रभर करेन, तुम्हाला काय अडचण आहे? हा हा
हा ना.
खोडसाळपणाचं आहे ते, खोडसाळ.
हा हो ना.
हा, तसं काय नाही, तसं काही नाही.
तुम्हाला काय वाटतं हे असं बोर्ड लावणं?
नाही नाही, चुकीचं आहे ती.
बर,
नाही नाही, ह्यानी काय होतं माहिती आहे का की जातीवाद निर्माण होतो आणि मतदानाला परिणाम होतो ना.
हा
उलट शांतते पद्धतीने घेतलं पाहिजे, सगळ्याला मिळून मिसळून घेतलं पाहिजे.
बरोबर बरोबर, हा हो, नाही,
काय ए- एकमत झालं पाहिजे. पहिलं असं होतं का? sharad pawar काळात असं होतं का?
बर, नव्हतं, बरोबर,
असं नव्हतं ना. हां, पण हे आता काय ते चाललंय काय त्याच्यामुळे आता नाईलाज झालाय.
हो, बरोबर, हो,
बरोबर आहे की नाही? हां, हे काय चुकीचं आहे तिथं बटिंग कटिंग कटिंग ही नाही, एकदम चुकीची भावना आहे.
बरोबर बरोबर.
काय नाही ह्याने.
आता एक मिनिट, हा या, तुम्हाला बोलायला संधी देतो. काय कोणाला बोलायचं ते बोला फक्त.
पण शहरात अशी परिस्थिती नाहीये ना.
हा या, बर बोला. अहो तो त्यांना अधिकार आहे, त्यांनी त्यांना मत स्वातंत्र्य दिलेलं आहे संविधानाने, घटनेने, आपण असं म्हणू शकत नाही.
हम्म तसं नाही, karjat शहरात अशी परिस्थिती नाहीये.
तुम हा
आमचे नेते प्रवीण दादा घुले पाटील बा अठरा पगड बारा बलुतेदार या वर्गाला मानणारे, ते सगळ्यांसोबत आहेत.
हो हो बरोबर. नाही, त्यांनी नॅशनल विचार मांडला हो, त्यांना अधिकार आहे तो.
हा, तुम्ही नॅशनल तुम्ही इथलं आलेत ना विचारायला, त्यामुळे इथलं सांगितलं आम्ही.
हा बर, हा आणखी काय बोलायचं आहे तुम्हाला?
नाही, एवढंच सांगायचं होतं मला.
बर, आणखी कोण बोलणार आहे? बोलणार का? या, हा बोला. हा, कुणाची हवा आहे? हवा कुणाची आहे?
ram shinde.
हा मोठ्यानं बोला की आवाज तरी गेला पाहिजे त्याच्यात. हा हा नाही ठीक आहे, नाही ते बोलत ते जबरदस्ती नको. हा कोण आलं? कोणाची गाडी आहे? धनुष्यबाण भूमिपुत्र. कोणाची गाडी आहे? हा हा हो हम्म
तिथं इथं इथं तिथं तिथं एक बाईक होती.
हा बोलणार? हा, कुणाची हवा आहे?
ram shinde.
बर, बोलला ना तुम्ही मगाशी?
नाही नाही.
बोलला नाही. बर, अं, का हवा आहे राम शिंदेची?
अं, जनतेत आहेत, पाय जमिनीवर आहेत,
बर बर, आणि Rohit pawar?
हवेत आहेत.
बर, अच्छा. हवेत. हो हो, शूटिंग करू नका, शूटिंग शूटिंग करू नका. नाही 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 नाही, तुम्ही वेगळं करा ना, ते गुगलला प्रॉब्लेम देतं अल्गोरिदमला, म्हणून बाकी काहीच कारण नाही.
इतके लोक.
हां हां, तर अं, Rohit pawar आणि अं, ram shinde, तर ह्यांनी केलेली कामं, त्यातल्या कमी जास्तपणा ते सांगा ना. बर, ठीक आहे, चला जाऊ द्या. हा,
हवा कोणाची ती विचारा, का म्हणते नेमकं?
बर, अच्छा, कामं माहीतच नाहीत. बर, ठीक आहे, चला. अं, आपण अं, इथं karjatमधील एका लोकवस्तीमध्ये आलो होतो. अं, बऱ्याच जणांनी राम शिंदेचं नाव सांगितलं, दोन वृद्ध भेटले होते, त्यांनी रोहित पवारांचं नाव सांगितलं आणि भाजपची सत्ता आहे, भाजप दुरुपयोग करू शकता अशी शक्यता काही जणांनी व्यक्त केली. काही जणांचं म्हणणं आहे की राम शिंदेचं काम चांगलं आहे, अं, ते हिंदुत्ववादी पक्षात असले तरी मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी आहे, अशा पद्धतीच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.